खऱ्या अर्थाने आज बोलण्याचा उद्देश काय होता की आपण आपलं माझं पण एक एकदम टाईट आणि पॅनिक सिच्युएशन होती माझी पण गेल्या आठवडाभर. म्हणून मी तुम्हाला एक्स्ट्रा काही कमिटमेंट, खूप साऱ्या कमिटमेंट करतो, पण कधी कधी धावपळीचं शेड्यूल असतं, त्यात होत नाही. रात्रीची ड्युटी पुन्हा परत 10 ते 5 एक माझा क्लास चालू होता युनिव्हर्सिटीमध्ये आणि मग पुन्हा परत मी 2 तास झोपायचो, पुन्हा परत तिथं जायचो. आणि काल असं परिस्थिती झाली की मी काल झोपलोच नव्हतो, कारण मला तुमचा रजिस्ट्रेशनचे सर्व डाटा चेक करायचा होता. ते सर्व करेपर्यंत माझा टाइम तिकडचा क्लासचा झाला. मी तिथंच गेलो, तिथं पण 2-3 वेळा डुलक्या दिल्या, कारण रात्रभर ड्युटी तिथं. मी तिथून आल्यानंतर घरी जसं आलो तसा एकदम मात्र मी थकलेलो होतो आणि मला डीप स्लीपमध्ये गेलो. म्हणून मॅडमांनी भरपूर आवाज दिले, उठलो नाही आणि तुम्ही समजून घेतलं मला. आणि पुन्हा परत रात्री 11 वाजता उठून परत ड्युटीला गेलो, पुन्हा परत सकाळी 2 तास झोपलो, पुन्हा परत आजचं शेवटचं सेशन करून आलो. आणि आता माझा 7 दिवसाचा तो एक तिकडचा एक कोर्स होता. बोलेल सर्व त्याच्या संदर्भात पण, नो प्रॉब्लेम. जसं जसं एक एक, कारण शिकत राहणं आणि आपल्या परिवारासाठी काहीतरी नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज ओपन ठेवणं, दोन पैसे आर्थिक उत्पन्न कसं वाढेल या फॅमिलीतल्या मेंबरसाठी आपण काहीतरी नवीन नवीन कोर्सेस आणायच्या. मग ते कुठं कुठल्याही माध्यमातून परिवारातील मेंबर्सचे दोन पैसे उत्पन्न होईल, त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी शिकावं लागेल आणि काहीतरी शिकवावं लागेल. किंवा उद्देश असा असतो की नेमकं पाणी गोड आहे की खारट आहे का ॲलर्जिकल आहे का गुणकारी आहे, हे पहिले स्वतःवर विशेषाचे प्रयोग करून घ्यावे लागतात आणि मग ते आपण कोणाला तरी समोरच्याला दिलं तर बरं असतं. नाही तर मग पुन्हा परत काय होतं की अरे अजून कन्फ्युजन होतं, बऱ्याच गोष्टी अशा कधी कधी होतात. पण नो प्रॉब्लेम. म्हणून काही गोष्टी मी ट्रायल करून बघतो पुन्हा परत कोणाला तरी पुढे फॉरवर्ड करण्याआधी. पण काही गोष्टी नाही करता आल्या, जसं आता 30 तारखेचं आहे ते आपल्याला पण माहीत नाही आहे, पण ते बघूया आपण काय काय. तर पण हे, इथं आपल्याला खूप साऱ्या अपॉर्च्युनिटीज ओपन होणार आहेत युनिव्हर्सिटीकडनं, ते पण आपण बोलू योग्य वेळेस, जसं जसं गरज असेल तेव्हा तेव्हा आपण बोलत राहू, नो प्रॉब्लेम. सो हा एक 5 दिवसाचा प्रवास चालू होता आपला आणि पुढच्या अजून 2-3 दिवस असेल. 2-3 दिवसात आपण लेवल 1 हळूहळू ॲडिशन अप्रोच, त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन अप्रोच, नंतर टेबल बनवणं. 1-2 दिवसात नाही झालं तर पूर्ण 4 दिवस, एक 5 दिवस एक्स्ट्रा घेऊ. आपल्याला काही कोणाला बाहेरचं फॅकल्टीज बोलवायचं नाही आणि पैसे द्यायचे नाही. आपणच भाऊ बहिणींचं इथं फॅमिलीमध्ये आपण चर्चात्मक शिकणार आहोत. म्हणून फक्त तुम्हाला ते समजून घ्यावं लागेल, रोजचा रोज व्हिडिओ बघावा लागेल, रोजचं रोज कंप्लीट करावं लागेल. ज्यांनी मेंबर केलं तर त्यांनी तर बघितलंच पाहिजे. तुम्ही 1 लाख रुपये भरलेले आहेत आणि त्या 1 लाख रुपयाचे तुम्हाला 10 लाख रुपये तुम्हाला जनरेट करायची त्याची व्हॅल्यू, तर मात्र मग त्या 1 लाखाचे तुम्ही पै पै वसूल केले पाहिजे. या अप्रोचने तुम्ही शिकलं पाहिजे. ही किंमत आपल्या डोक्यावर कायम असली पाहिजे की 1 लाख रुपये भरलेत, 1 लाख रुपये भरलेत आणि तेव्हा ते आपल्याला आपली तळमळ किंवा आपली जी काय असेल धावपळ ते वाढवतात. त्या अप्रोचने बसलं पाहिजे. वेदिक मॅथमॅटिक्स काही काळजी नका करू. पहिला राऊंड आहे. पहिल्या राऊंडमध्ये आधी पण खूप साऱ्या ताई शिकल्या, त्यांनी पण दुसरा तिसरा राऊंड आहे. काही ताईंना अजून म्हणतात की नाही नाही, आमचा अबॅकस बरं आहे. काहींना आपण खूप ताई राहून गेल्या होत्या, म्हणून आपण वेदिक मॅथमॅटिक्सचे त्यांना जूनपासून स्कूल सुरू झाली की त्यांना क्लास घेता यावेत या अप्रोचने आपण यावेळेस वेदिक मॅथमॅटिक्सची बॅच केली. पण पुन्हा परत खूप साऱ्या ताईंचे मेसेज येत आहेत की आम्हाला अबॅकस कधी शिकवणार. आणि म्हणून एक काही ताईंना मी हे बघा, कधी पण पॉझिटिव्ह आणि आश्वासक बोलावं लागतं. रोजचं वेगवेगळं कमिटमेंट असेल, थोडंसं ब्रेकआउट झालं, पण कमिटमेंट राहायचं की ठीक आहे, प्रयत्न करू आणि निश्चित तुम्ही काय काळजी नका करू. You are the right place, you are the in right family. तुम्हाला सर्व गोष्टींचा support, moral support, education support आणि फायनान्शियल वेल सेटअप व्हाल तुम्ही सर्वजण, अशा पद्धतीचा सर्व सपोर्ट तुम्हाला मिळेल. पण काही गोष्टी तुम्हाला डिव्होटेड राहावं लागेल, रोजच्या रोज शिकत राहावं लागेल. नको त्या वयात आपण या सर्व गोष्टी शिकतोय तर तुम्हाला कमिटमेंट राहावं लागेल. तर अबॅकस संदर्भात काही डाऊट असतील तर माझ्याकडे एक पर्याय असा होता, त्याच्यासाठी मी आज क्लासमध्ये आपण भेटतोय. तर जेव्हा अबॅकस क्लास सुरू करतो आपण, कोणाचा तरी माईक ऑन आहे, तेवढा माईक बंद करून ठेवा. गणेश सर, मी करतो, नो, कारण मला सारखा त्रास देतो या बाजूला. सो प्लीज इकडे लक्ष द्या. जसं आता गेल्या 5 दिवसापासून आपण क्लास घेतो, तो एक आठवडा गेला जेव्हा अबॅकसच्या आपण जसे तुम्ही लिंकमध्ये आलात कुठल्या तरी एका लिंकद्वारे आणि एका ग्रुपमध्ये समाविष्ट झालात, त्या लिंकमध्ये 100, 150, 200 लोक असतील, 300 असतील. त्या 300ना आपण पहिले काय करतो, इन्व्हाइट करतो की बाबांनो, कुठं दोन पैसे भरण्याआधी पहिले हे तुमच्या डोक्यात उतरतं का, तुम्हाला पचनी पडतं का? नाही तर पचनी पडत नाही तरी बळजबरीने औषध द्यायचं, ते काही गुणकारी येत नाही, त्याचा काही गुण होत नाही बळजबरीने औषध दिलं तर. ते इच्छेने इच्छेने आपल्याला अंगीकार करावं लागतं. म्हणून आपण एक ट्रायल बॅच सुरुवातीला एक आठवडाभर क्लास घेतो आणि त्या क्लासमध्ये इंट्रोडक्टरी अबॅकस काय, अबॅकस सिस्टम काय आणि साधारण एक लेवल 0 की ज्याच्यात तुम्ही सुद्धा आता 22 plus 22 minus 4 plus 50 minus 60 minus 20 plus 9, answer is the 19. हे जे कॅल्क्युलेशन हे मेंटली मी केलं, यापर्यंत जरी नाही पोहोचलात पण तुमच्याकडे काही नसलं साधनं, जसं आपण आता बसलेलो आहे अशा बसलेल्या अवस्थेत पण तुम्हाला हे क्लास घेता यावा किंवा तुम्हाला कॅल्क्युलेशन करता याव्यात, असं एक बेसिक अप्रोच असलेलं एक लेवल 0 आणि नंतरच्या 7 लेवल, आपल्या टोटल 8 लेवल आहेत अबॅकसच्या. तुम्हाला त्याचा तक्ता पण दाखवतो, काही काळजी नका करू. आपलं पूर्ण प्रेझेंटेशन आहे, जसं मी पहिल्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं 8 लेवल आहेत.
तसं 8 लेवलचं चार्ट आहे, काय काळजी नका करू. हा पहिला दिवस आहे, पण एक तुम्हाला समजावं की ठीक आहे, हे पण आपण शिकू शकतो. पण एक तुमचा एक थोडासा आहे ना, यावेळेस आपण चेंज केला का आपण वेदिक मॅथमॅटिक्सने सुरुवात केली. पण जर तुम्हाला वेळ असेल, तुम्ही जर रोजचा जर 1 तास किंवा अर्धा तास थोडासा रिझर्व्ह ठेवला, खास सांगण्यासाठी मी जे काही तुम्हाला लिंक व्हिडिओ पाठवणार आहे थोड्या वेळाने या ग्रुपमध्ये, सर्वांसाठी ते मोफत आहे, असं काही नाही. कारण लेवल 0 आपला उद्देश असतो की ठीक आहे, पुढे त्यांना टीचर बनायचं, सर्टिफिकेशन करायचं, पण आपण असं म्हणतो की आपण समाजाचं देणं लागतो, म्हणून समाजाला थोडं थोडं देत राहिलं तर आपल्या संस्थेला पण थोडं थोडं मिळत राहतं. या अप्रोचने आपण कामाला सुरुवात करतो. म्हणून लेवल 0 आठवडाभर आपण मोफत शिकवतो आणि मग स्पष्ट सांगतो की ताईंनो, हे जर तुम्हाला जमत असेल, तुम्हाला करण्याची इच्छाशक्ती असेल, मग मात्र तुम्ही आता जरूर सभासद बना. नाहीतर लगेच 15 मिनिट बाकी आहेत, 10 सेकंद बाकी आहेत, 12 जणांचे झाले, 25 जणांचे झाले, असं आपण कुठलाही काउंटडाऊन कधीच वापरत नाही. हे सांगण्याचा अर्थ असा, आपण कोणाला कॉल पण करत नाही. परत परत प्रामाणिकपणे सांगतो, असेल तर मीच सांगतो ताई प्लीज कॉल. म्हणजे मला जसा वेळ असेल तसं मी तुम्हाला सांगतो ताई प्लीज कॉल. याचा एक इथिक्स आहे त्याच्या मागं, कारण सर्व माझ्या महिला भगिनी आहेत, कोणाला फॅमिली डिस्टर्ब नाही करायचं. आणि जेव्हा तुम्ही बोलण्याच्या स्थितीत असाल, तुमच्या मागं खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात, म्हणून मी सांगतो ताई प्लीज कॉल. म्हणजे त्याच्या मागं बहाणा आहे, मी पण काहीतरी कुठंतरी कामात अडकलेला असतो आणि म्हणून हा एक बहाणा आहे माझा की मी पण सेफ बसतो आणि तुम्ही पण, तुम्हाला पण स्वतःहून कॉल केला तर मला पण वाटतं की ताईंना मला काहीतरी माझ्याशी बोलायचं आहे. अदरवाईज मेसेजवर जे काही काम होतं ते मेसेजवर मी पण मेसेज टाकण्याचा प्रयत्न करतो कॉमन किंवा पर्सनल, आणि तुम्ही पण मेसेजद्वारे आपलं सर्व काम मॅनेज होत असतं. हे सांगण्याचा उद्देश होता. मग अबॅकस सुरुवात कशी आपण करणार आहोत, तर एक आठवडा प्लीज, जर तुमची सर्वांची इच्छाशक्ती असेल, ज्या ताईंना असं वाटतं की मला 10 जूनला क्लास सुरू करायचा आहे अबॅकसचा, इकडे लक्ष द्या, मी 10 जून तुम्हाला टास्क देतो, म्हणजे साधारण अजून 15 दिवस आहे, लक्ष द्या, 15 दिवस आहे. या 10 जूनला मला लेवल 0 लेवल 1चा क्लास सुरू करायचा, तर तुम्ही जरूर सुरू करू शकता. आणि मी पण तुमच्यासाठी लागल्यास वाटलं तर उद्या तुमची जर इच्छाशक्ती असेल तर उद्या मात्र माझी 3ला ड्युटी आहे, 3च्या आधी मला वेदिक मॅथ्सचं तुम्हाला रेकॉर्डिंग द्यायचं आहे, त्याच्यानंतर मला लाईव्ह क्लास जर घ्यायचा असेल, तुमचे 10 5 6 जण जेवढे भेटणार असतील तेवढ्यांचा मी लाईव्ह क्लास घेईल आणि तुम्हाला मी लेवल 0 पुन्हा परत उद्या शिकवून देईल, एका दिवसात शिकवून देईल, काय काळजी नका करू. पण मी 8 दिवसाचं तुम्हाला एका दिवसात शिकवेल, पण त्याचे 8 दिवसाचे रेकॉर्डेड व्हिडिओ पण आहेत आपले, जसे मी तुम्हाला वेदिक मॅथ्सचे पाठवतोय.
ते यूट्यूबवर अवेलेबल आहेत. तर ते मी तुम्हाला बंच ऑफ the दिल 8 दिवसाचे, म्हणजे तुम्हाला day 1, day 2, day 3, part 1, part 2, part 3, day 1चा लगेच डे 2चा पण त्याचे नोट्स बनवायच्या. त्याच्या मी जे सांगितलंय राईट हँडवरती करा, म्हणजे मी तिथं बसलो नाही तरी पण तुम्ही राईट हँडवरती करायचा. मी सांगितलं लेफ्ट हँडवरती करा तर लेफ्ट हँडवरती करायचा. मी सांगितलं या राईट हँडला जीव लावा, त्याला प्रेमाने सांगा आता तुला काहीतरी नवीन काम देणार आहे मी, आजपासून तुझी जबाबदारी वाढणार आहे. तर ते सर्व A to Z हे तुम्ही जेवढे कोणी हौशी तुम्ही प्रामाणिकपणे आज जॉईन झालात. आता आपल्याकडे 13 सदस्य रजिस्टर आहेत, पण 13 त्याचे 13 नाही आहेत. जे कोणी तुम्ही आता आलात, जर तुम्हाला मी जे सांगितलंय त्याच्यामध्ये जे तुमच्या कानावर ऐकतंय ते व्हिडिओ जिथं समजलं नाही तर स्टॉप करा, मागे जा, पुन्हा परत पुढे जा, तशा नोट्स लिहा आणि नोट्स लिहितली तुम्ही पुढच्या रविवारपर्यंत, इकडे लक्ष द्या, पुढच्या रविवारपर्यंत तुम्ही लेवल 0च्या टीचर झालेले असतील. मग तुम्हाला तर मी 15 तारीख 10 तारीख सांगितली, पुढच्या पुन्हा परत पुढच्या 10 दिवसामध्ये तुम्ही लेवल 1चे टीचर झालेले असणार. पण त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं डेडिकेटेड. मग तुम्ही म्हणाल मी लाईव्ह क्लास घेणार नाही का? नाही, घेणारच आहे, काय काळजी नका करू, शिकवणारच आहे. मी सहसा सांगितलं तुम्हाला उद्या पण मी तुमच्यासाठी क्लास घेईल, पण आपल्याला उद्यासाठी आपल्याला 2चा किंवा 1:30चा काहीतरी टायमिंग ठरवूया, का मला 3ला ड्युटीला जायचंय. कदाचित उद्या रेड अलर्ट आहे नाशिकमध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रात मोठं वादळ येणार आहे, पाऊस येणार आहे, कदाचित लाईट गेली तर कदाचित ब्रेक होऊ शकतो, बट आपण प्रयत्न करू. नॉर्मल असेल तर जरूर 1-1:30 वाजता 2 वाजता भेटूया, 2 ते 3 क्लास घेऊ, लेवल 0चं ट्रेनिंग करू, नाही तर मी तुम्हाला व्हिडिओ देणारच आहे. ॲग्री विथ मी? समजते तुम्हाला? कोणाकोणाला समजतंय? कोणाकोणाला उमजू शकता असं हात वरती करा बरं, मला कमिटमेंट बघू द्या जरा. म्हणजे यस, मी हा प्रयत्न करेल, मी शिकण्याचा प्रयत्न करेल, बघण्याचा प्रयत्न करेल. कारण लेवल 0 मध्ये काय असतं की झिरो रिसोर्सेस, इकडे लक्ष द्या. मी असे 20,000 विद्यार्थी शिकवलेत आतापर्यंत की ज्यांना मी 8 दिवसात 8 लेवल शिकवायचो. एखादा गरीब विद्यार्थी असेल तर त्यांना बनवलेलं पुस्तक पण मी द्यायचो. अबॅकस टूलची गरज पण नसते, हे अबॅकस टूल घरी पण बनवता येतं, घरी पण बनवता येतं, म्हणजे क्रॅप्स मटेरियल पासून पण बनवता येतं. असं बियॉन्ड the border जाऊन हे सर्व कोरोनामध्ये 5,000 विद्यार्थी शिकवत होतो. तेव्हा कोरोनामध्ये कुठलंही पोस्ट ऑफिस नाही, कुठलंही बुक नाही, कुठलंही काही नाही. ऑनलाईन नोट्स आणि ऑनलाईनमध्ये जे तुमच्याकडे रिसोर्सेस आहेत तुम्हीही तसं शिकू शकता. का तुमच्याकडे पण कोणीतरी तुम्हाला सर्वसाधारण, आणि जे आपण निर्माण करतो त्याच्यात फार जीव असतो आपला. प्रत्येक गोष्ट तुम्ही जी निर्माण करता ते कसंही असो, तर त्याच्यात आपला खूप जीव असतो. म्हणून निर्माण करण्याची कला जे काय असेल ते, ही पण एक कला आहे निर्माण करणं, ते एक इनोव्हेशन आहे, ते डेडिकेशन आहे आणि ती कला आहे. ते निर्माण केल्यानंतर त्याच्यामध्ये आहे तसं आपण शिकणं आणि झिरो रिसोर्सेस, कारण हायफाय तर सर्व जग आहे आजकाल, ॲप्स आहेत, अबॅकस हे सर्व आहे, फार ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे, सर्व आहे, पण आहे त्या रिसोर्सेसमध्ये शिकणं ही कला असते. ते पण आपल्याला डेडिकेटेड आपल्याला स्वतःला कमिटमेंट करावं लागेल की मला हे शिकायचंय आणि मला 10 तारखेला क्लास सुरू करायचे आहेत. अशा ताईंची जर इच्छा असेल तर मी उद्यापासून तुम्हाला क्लासला भेटतो, तुम्हाला रेकॉर्डेड पण देतो आणि तुमची इच्छा असेल, सर्व सुरळीत असेल तर उद्या रोज 2 वाजता पण भेटू शकतो. ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्यांना त्यांना आधीचे रेकॉर्डेड क्लास, आताचे रेकॉर्डेड क्लास, परत वेदिक मॅथचं रेग्युलर सुरूच राहणार आहे, ते करणं. थोडाच बघ, जर तुम्ही 1 लाख रुपये खर्च करणार आहेत तर मग थोडासा त्या पैसे वसूल कार्यक्रम केलाच पाहिजे ना, केला पाहिजे की नाही? ही थोडी मानसिकता बनवावं लागेल. सो इकडे लक्ष द्या. पुन्हा परत संस्थेबद्दल तुम्हाला सांगायची गरज नाही. पहिल्या रेकॉर्डेड क्लासमध्ये सर्व सांगितलं होतं. संस्था आपली रजिस्टर आहे. Brain Train Education foundation आणि National Institute of Abacus and Vedic Math या दोघं संस्था रजिस्टर आहेत. पण NGOमध्ये काही गोष्टी फायनान्शियल गोष्टी चालत नाही, म्हणून आपण National Institute of Vedic Math या संस्थेच्या माध्यमातून, पूरक संस्थेच्या माध्यमातून सर्व ऑनलाईन व्यवहार करतो. म्हणून जे काही रजिस्ट्रेशनचे व्यवहार आहेत ते सुद्धा आपण ऑनलाईन करतो. त्याची तुम्हाला रिसीट हवी असेल तर ते रिसीट पण मिळेल, काही काळजी नका करू. मला जेव्हा वाटलं तेव्हा सांग.
Excuse me sir.
हां हां.
सर, जरा मोठ्याने बोलाल, ऐकू येत नाहीये.
ओके ओके ओके, काही हरकत नाही. आता येतोय का वैशालीताई? आता येतोय?
सर, येतोय, पण मध्येच मग तो एकदमच हे होऊन जातो, मग ते प्रेडिक्ट करावं लागतं तुम्ही काय बोलताय.
बरं बरं बरं. बाकीच्या ताईंना पण तो इश्यू आहे का? मला ऐकून घेऊ द्या जरा. म्हणजे नाही ना? बाकीच्या ताई म्हणतायत नाही. वैशाली ताई अजिबात नाही.
आमच्याकडे ब्रेक होतोय आवाज.
हा हा, अजिबात. हा, नाही, ठीक आहे, ठीक आहे. काय असतं, हा सर्व मीडिया हा, मी नाही, मी जोरातच बोलतोय वैशालीताई, काय काळजी नका.
थोडं लाऊड. हा. हा सर.
फक्त तुमच्या बाजूला जर नेटवर्कचा पिक्चर काही अपडाऊन असेल तर ते
नाही, मे बी मोबाईल इश्यू असेल मग माझा.
असू शकतात, नो प्रॉब्लेम. सो प्लीज इकडे लक्ष द्या. पुन्हा परत मी असं सांगितलं होतं, अबॅकससाठी आपण एक्स्ट्रा एक्स्ट्रा क्लास घेऊन प्रयत्न करून एक्स्ट्रा तुम्हाला रेकॉर्डिंग जे काय आधीचे आपण आठवडाभराचे होते ते रेकॉर्डिंग देतो. पुन्हा परत क्लास घेईल, तुम्हाला बघावं लागेल. त्या क्लासमध्ये मी जे जे सांगितले ते ते तुम्हाला प्रॅक्टिकल करून बघावं लागेल, तशा नोट्स लिहावं लागतील, कारण त्या ताईंना पण त्या तसं द्यायचो. पुन्हा परत पुढच्या रविवारीपर्यंत तुम्हाला एक मी ऑनलाईन आणि ऑफलाईन तुम्हाला काही प्रॅक्टिस पेपर देईल. त्याच्यानंतर तुमची एक्झाम होईल ऑनलाईन. आणि तुम्हाला वाटलं 2 एक्झाम आहेत लेवल 0च्या, ज्युनियर आणि सिनियर. लहान मुलांना कसं शिकवायचं, सिनियर मुलांना कसं शिकवायचं, 2 पार्ट आहेत त्याच्यामध्ये. 10 दिवसात नाही झालं, 8 दिवसात नाही झालं तर 10 दिवस लावू, 1-2 दिवस लेट, पण एक टास्क ठेवू की रविवारपर्यंत तुम्हाला लाईव्ह टेस्ट देईल. आणि तुम्हाला वाटलं की वाव मला जमायला लागलं, मग तुम्ही अजून आपण लाईव्ह भेटणारच आहोत, तेव्हा सांगू शकता सर मला कॉन्फिडन्स आला, मला जमतंय, मी तर शिकवणारच आहे पुन्हा पुन्हा, पण तुम्हाला मी एक्स्ट्रा सांगितलं की तुम्हाला व्हिडिओ बघून प्रयत्न करावा लागेल, मी पण शिकवणारच आहे, काय काळजी नाही करू. तर शिकवणार म्हणजे आता तर शिकवणारच आहे, पण असं पुन्हा परत आयुष्यभर मोठं आयुष्य आपलं, काय काळजी नका. नातव पंतू काय काय बघायचं ते बघायचंय, तोपर्यंत शिकत राहायचंय. सुनबाई आल्यावर पण सांगितलं पाहिजे, आमची म्हातारी फार हुशार आहे, या वयात सुद्धा खटाटोप करते. हे असं ब्रीद घेऊन जगायचं आपल्याला. नुसतं असं नाही की बाबा नुसतं रिकामे रिकामे काहीतरी सल्ला देते असं नाही, पण ती पण म्हटली पाहिजे आमची सासूबाई फार हुशार आहे, एकदम इनोव्हेटिव्ह सल्ला देते. हा शब्द आला पाहिजे, इनोव्हेटिव्ह, क्रिएटिव्ह असा शब्द आला पाहिजे की अडचण आली की आमच्या आत्याबाईंना विचारायचं, त्या एकदम इनोव्हेटिव्ह आयडिया देतात. आणि कारण आजकालचा जमाना शार्प आहे, तर आपल्याला पण आपला ब्रेन शार्प, या सर्व गोष्टी यांना शिकण्याचा उद्देश असा आहे, लेकरांना तर शिकवणार, दोन पैसे तर मिळणार. आपण आपल्या लेकरा, हे बघा, साधं तुमचं एखादं लेकरू तुम्हाला अबॅकस क्लासला पाठवायचं असेल ना, मुंबई, पुणा, नाशिक कुठेही 8 लेवल शिकायच्या तर कमीत कमी 16,000 रुपये लागतात. त्याला 2,000 रुपये आपल्या ब्रेन ट्रेनच्या ताईंकडे गेलं तर, पण बाकीच्या ताई कधी कधी 3,000, 4,000, 5,000, मुंबईसारख्या शहरात मोठ्या मोठ्या तालुक्या प्लेसला सुद्धा 15-15, 20-20 हजार घेतात. पण 8 लेवल साधारण सरासरी नुसते 2,000 रुपये तुमच्या बरोबर पिल्लू बसवलं, त्याच्याकडनं करून घेतलं, 10 लेकरांना शिकवलं. सांगण्याचा उद्देश असा आहे. म्हणून आपल्याला इथं एक एनजीओच्या माध्यमातून आपण अबॅकस शिकणार आहेत, वेदिक मॅथ शिकणार, रुबिक क्यूबचे पण मी तुम्हाला लगेच व्हिडिओ देईल. पण रुबिक क्यूब हा एक फार पार्ट ऑफ the understanding आहे, इकडे लक्ष द्या. ऑलरेडी अवेलेबल आहेत सर्व युट्यूबवर आपल्या, पण तिथे ना गाईड करावं लागतं. घाटाचा रस्ता येतो, कुठेतरी अडकून आपण जाम होतो, घाटाच्या ट्रॉफिक जाममध्ये अडकतो आणि तिथं म्हणतो अरे देवा आता काय खरं नाही. पण हार मानायची नाही. हे सर्व शिकताना बघा, हे सर्व बुद्धीचं आहे ना, ब्रेनचं कॉन्सन्ट्रेशनचं सर्व आपण ब्रेन ट्रेनचं शिकतोय. आणि मात्र इथं सातत्य, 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 प्रयत्न आणि अंडरस्टँडिंग ही ठेवावी लागते. मी खूप याच्याबद्दल नेहमी नेहमी बोलतोय, कारण मला माहिती आहे आपल्या खूप साऱ्या ताई आपल्या प्रपंचातून, आपापल्या रोजच्या दैनंदिन जीवनातून हा वेळ काढून नको त्या गोष्टी शिका. जरी तुम्ही इंजिनियर झाला असाल तरी 5-5, 6-6 वर्षाचा गॅप पडलाय बऱ्याच ताईंना, काही ताईंचा 20-20 वर्षाचा गॅप पडलाय आणि त्याच्यात त्यांना आता नवीन काहीतरी शिकायचंय आणि शिकवायचंय. मग हे थोडंसं चॅलेंज आहे, म्हणून मी हे सर्व सांभाळून सांगतो तुम्हाला. म्हणून तुम्हाला सांगतो, पुढच्या 10 बॅचेसला जरी तुम्ही बसल्यात, अशा काही ताई आहेत आपल्या, आता इथं काही पण अशा 2-4 ताई आहेत की यांना करमत नाही, यांना लिंक दिली ना त्यांना गंमत बघायला वाटतं, काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय. पण त्या काय करतात, काय चाललंय म्हणजे काय, त्या काय करतायत, काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या कानावरून तरी जातंय. त्या मी काय बोलणार आहे, तो थ्री इडियट बघितला ना पिक्चर, तो थ्री इडियट मधला तो जो एक सर्किट होता, तिथला प्रिन्सिपल तो बोलता अभि तो तो इस्त्री करणार, आपण त्याचा डायलॉग बोलायचा. तशा आमच्या मनीषाताई ना, मी आता काय बोलणार आहे त्या मनातल्या मनात डायलॉग बोलत असतील, अभी ये बोलने वाला है बंदा, ये बोलेगा, ये बोलेगा, ये बोलेगा. सांगण्याचा अर्थ काय आहे की how many times रिपिटेशनचा उद्देश असा आहे की तुम्ही पण 10 वेळा बघून तुमचं क्लिअरिटी करू शकता.
मी जे तुम्हाला सांगितलं, 4 minus 3 plus 1 plus 5 minus 6 plus 9 plus 20 plus again 20 minus 40 minus 9 plus 5, answer is a 6. आता तुम्ही अजून विचार करताय हे काय चाललंय. It is not जादू, it is a visualization, it is a part of the practice. हे तुम्हाला तुम्ही जेव्हा जेव्हा पुन्हा पुन्हा कराल, that time you can visualize. मुलं बघतात ना, 22 again 22 minus 33 plus 55 minus 60, answer is a 6. तर हे तुम्हालाही दिसलं पाहिजे, पण त्याच्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल. आणि असं काही नाही, मला माहिती तुम्ही हुशार पण असणार आहेत, तुम्हाला आपल्या ताई अशा पण आहेत की एका क्लासचे सुद्धा तुम्ही शिकवायला सुरुवात केली की तुम्ही एक्सपर्ट होता. पण तुम्ही म्हणाल सर्व झाल्यावर करेल, मग असं नाही होत. जे शिकलो ते इम्प्लिमेंट करायला लागा, जे शिकलो ते इम्प्लिमेंट करायला लागा. म्हणजेच काय होतं, जे आपण आता शिकणार आहोत लेवल 0, ते कोणाला तरी शिकवायला लागा. जे आपण वेदिक मॅथ शिकतोय ते कमीत कमी तुमच्या एक चांगल्या नोटबुकमध्ये नोट्स बनवा, लिहा. 2-4 प्रकारचे कॅल्क्युलेशन रोज रोज जे आपण बघतोय, नंतर एक दिवस येईल की ठीक आहे यार, मेंटल अरिथमेटिक होते, स्पीड वाढलाय, पहिल्यापेक्षा माझा थिंकिंग अप्रोच वाढलाय, मी राईट टू लेफ्ट करायचो, आता लेफ्ट टू राईट पण मी कॅल्क्युलेशन करतो. आणि definitely goes to message brain की मॅथ is very easy. आपलं हे वय नाही आहे आता मॅथ is easy बोलण्याचं, पण जे अर्ली म्हणजे एज्युकेशनमध्ये जे चाइल्ड आहेत त्यांच्याकडे मेसेज काय जातो, पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करून, अरे wow, math is very easy. आणि जर हा मेसेज पुन्हा पुन्हा त्यांच्या ब्रेनमध्ये गेला तर मॅथ त्यांच्यासाठी आयुष्याचं इझी होऊन जातं. आपण काहीच शिकवत नाही योगिता ताई, आपण काय शिकतो, 2 + 2 - 3 + 5 हे शिकवतो, पण तरी मॅथ सोपं होऊन जातं because of thinking ability. Thinking काय करतोय आपण, आपण विचार काय करतोय, याच्यावर मुलांना साधं मॅथच्या भरोशावर इंजिनिअरिंगचा मॅथ सोपं होऊन जातं, कारण त्यांचा ब्रेनचा पॅटर्न तसा तयार होतो. लक्षात आलं मला काय सांगायचं? हे सर्व आज it is all things are counselling. हे मी बडबड बडबड जे करत असतो ना, ही तुम्हाला कधीतरी कुठेतरी करावी लागणार आहे, कुठेतरी ही बडबड तुम्हाला कामात येणार आहे. तुम्हाला जेव्हा क्रॉस क्वेश्चनिंग आलं ना, तेव्हा ते आठवलं पाहिजे मी काय काय याच्याबद्दल बोललोय. कोणीतरी पालक विचारणार आहे, कोणीतरी स्कूल डायरेक्टर विचारणार आहे, कोणीतरी एखाद्या तुम्हाला कुठेतरी लेक्चरमध्ये गेला तर तुम्हाला तासन तास लेक्चर देता आला पाहिजे की व्हाय अबॅकस काय असतं, वेदिक मॅथ असतं, का शिकावं, लेफ्ट ब्रेन काय असतो, राईट ब्रेन काय असतो, न्यूरॉन काय असतो, कॉन्सन्ट्रेशन काय असतं, व्हिज्युअलायझेशन काय असतं, इमॅजिनेशन काय असतं, त्याच्यापासून क्रिएटिव्हिटीचा जन्म कसा होतो, रिकॉल सेन्स काय असतो, या सगळ्या थेरीज आहेत. हे जे वर्ड बोलतोय ना मी, हे सर्व, हे प्रत्येक वर्डमध्ये काहीतरी दम आहे, हे प्रत्येक वर्डमध्ये एक प्रोसेस आहे डेव्हलपमेंटची. आणि ह्या डेव्हलपमेंटच्या प्रोसेसमध्ये आउटपुट काय आहे की आपलं आपल्यावर स्वतःचं बॉडी आणि माइंडवर कंट्रोल राहणं.
मग ह्या सगळ्या गोष्टी मी त्या जे तुम्हाला 8 दिवसाच्या किंवा मी घेईल लेक्चर किंवा पुन्हा परत त्या 8 दिवसामध्ये सर्व बडबड केलेली, काय काळजी नका करू. या सगळ्या टर्म्सबद्दल बोलतोय, जर नेहमी मी बोलत असतो, ते तुम्हाला कुठेतरी काउन्सिलिंग करावं लागेल, कुठेतरी तुम्हाला डेमॉन्स्ट्रेट करावं लागेल आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाल तर मला वाटतं प्रेझेंटेशन तरी पण मी प्रयत्न करतो. जर आपली लिंक थांबलीच, अजून आहे आपल्याकडे वेळ, आपण 7 वाजता सुरू केलं होतं ना, तर मी काय करतो, तुमच्यासमोर एक प्रेझेंटेशन सुरू करतो, करून बघतो. म्हणजे काय होईल की आपल्याला थोडीशी क्लिअरिटी येईल. खूप जास्त काही दाखवायची गरज नाही मला, पण तरी पण आपण जाऊया आणि मग काही शिकता आलं आज जाण्याच्या आधी, तर आता आपण भेटलोय तर थोडाफार अप्रोच सेट करूया प्लीज. तर ही मी तुम्हाला जी आता जी स्लाइड दाखवतोय ना, जी आपण 9 मार्चला, आपण 9 मार्चला म्हणजे 8 मार्चला महिला दिवस होता, तेव्हाची बॅच आहे ही, तेव्हाची बॅच सुरू केली होती, त्याचं सांगतोय. आपण असं त्याचं एक सर्टिफिकेशन करणार होतो. आपण अबॅकस, वेदिक मॅथ, रुबिक क्यूब शिकवतो. त्याच्यानंतर हे काही कोर्सेस आपले चेस, लाईफ स्किल, त्याच्यानंतर मेमरी टेक्निक, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं मॅथ हे येणार आहे आपलं. आपण शिका आणि शिकवा अशा तत्वाने आपण रजिस्ट्रेशन करतो. या काही ताईंचं तुम्ही हे आपली संस्था रजिस्ट्रेशनचे आहे, आपल्या संस्थेचे उद्देश आहेत, विजन आहेत, संस्थेचे डायरेक्टर आणि बॉडी मी त्या दिवशी दाखवलं, आपले सर्व संस्थेचे सर्व सभासद यांच्या काही ॲक्टिव्हिटीज, हे सर्व मी तुम्हाला आपल्या नॅशनल मॅथ मॅरेथॉन होतात. संस्थेची सुरुवात 2009ला अशा एका ग्राउंडपासून झाली होती, तर आपण आज डिजिटल प्लॅटफॉर्मपर्यंत आलो. 2009 पासून तर कोरोनापर्यंतच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज संस्थेमध्ये होत गेल्या, 15-1 हजार विद्यार्थी तोपर्यंत शिकवले होते. काही शिक्षकांच्या अशा ट्रेनिंग कॅम्प, त्याच्यानंतर दरवर्षी आपल्या कॉम्पिटिशन व्हायच्या, विद्यार्थी कसे फटाफट कॅल्क्युलेशन करतात. मी घरी फिजिकल क्लास घ्यायचो त्यावेळचा, आणि कोरोनामध्ये कशा पद्धतीने आपण जवळजवळ 3,500-4,000 फॅमिली मेंबर्स आणि 2,500-1,000 फॅमिलीज आपल्याला जुळलेल्या होता. त्याच्यानंतर आपण बियॉन्ड the border जाऊन अशा आहेत त्या रिसोर्सेसमध्ये अबॅकस टूल म्हणून आपण शिकवलं आणि अशा पद्धतीने संस्था मी स्वतः जेव्हा विद्यार्थ्यांना शिकवायचो तोपर्यंत आपण 20,000 पर्यंत विद्यार्थ्यांना शिकवलेलं होतं. आणि त्याच्यानंतर आपण आत्ता 325 या फॅमिली मेंबर्स, आत्ता एवढ्या टीचर्स आपल्या रजिस्टर झाल्या, त्या काही पेपर कव्हरिंग अशापर्यंत आत्तापर्यंत 6 बॅचेस झाल्या. या 6 बॅचेसमध्ये आता तुमची 7वी 8वी बॅच असेल, ते पण एकदा बघावं लागेल मला. आणि अशा पद्धतीने आपण सर्टिफिकेशन प्रोग्राम करतो. त्याच्यानंतर national math marathon, state competition, या नॅशनल मॅथ मॅरेथॉनचे बक्षीस वितरण, त्याच्यानंतर हे नॅशनल मॅथ मॅरेथॉन, या नॅशनल मॅथ मॅरेथॉन, त्यात आपल्या शिक्षकांना पण आपण ॲप्रिशिएशन करतो. आणि अशा सर्व ॲक्टिव्हिटीज आपल्या वेगवेगळ्या सेंटर्सला होत राहतात.
त्याच्यानंतर शिक्षकरत्न पुरस्कार, कारण आपण समाजाचं देणं लागतो, आपण सामाजिक संस्था आहोत म्हणून चांगलं काम करणाऱ्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे, आपल्या परिवारातले पण आणि बाहेरचे पण. Not only the परिवार, आपण बाहेरच्या पण स्पेशल लोकांचे जे काही कामं असतात त्यांना आपण कौतुकाने बोलवतो आणि त्यांचा मान सन्मान करतो. नारी शक्ती सन्मान पुरस्कार की जो आता तुम्हाला तुमच्या सर्टिफिकेशनच्या वेळेस आपल्याला करायचा आहे, संयुक्त प्रोग्राम आपण घेतो. समाजातल्या आपल्या परिवारातल्या अशा दोघं, म्हणजे हा शिक्षक सर्टिफिकेशन प्रोग्राम, हा नारी शक्ती सन्मान पुरस्कार, अशा दोन्ही लेवलचा आपण प्रोग्राम घेत असतो. संस्थेला मिळालेले विविध पुरस्कार, हे आपल्या सर्व ताई लोक आणि हे सर्व आपण नॅशनल मॅथ मॅरेथॉनच्या वेळेस जी काही गॅलरी बनवली, आता आपल्याच ताई, आज पण एका ताईंची मुलाखत होती, मला नाही ऐकता आली कारण मी युनिव्हर्सिटीला होतो, ओपन युनिव्हर्सिटीला, पण आज बऱ्याच ताईंनी ऐकले असेल, लिंक दिली होती. तर या ताईंची आपल्या अबॅकसच्या सावित्री म्हणून आपली पण कोणीतरी समाजामध्ये दखल घेतात, म्हणून आपल्या ताईंचं कार्य, कारण आपण इतरांपेक्षा थोडं वेगळं करतो, इतरांपेक्षा दोन पैसे समाजाकडनं कमी घेतो, म्हणून कुठलं तरी चॅनल आपली दखल घेऊन आपल्या ताईंना अबॅकसच्या सावित्री म्हणतो आणि त्या अबॅकसच्या सावित्रीची मुलाखत पण घेतं आणि it's very appreciable. म्हणून आपण रोबोटिकवर पण काम करणार आहेत आणि अशा पद्धतीने आपण आपल्या या 8 लेवल असतात, प्लीज इकडे लक्ष द्या. एकदम लहान मुलगा असेल, लहान मुलगा, तर त्याच्यासाठी 0 लेवल असते, पण इथं प्रत्येकाला आपण 0 लेवल शिकवतो, इथं प्रत्येकाला लेवल 0 शिकवतो या सिनियर मुलांना, पण ती विदाऊट बुक शिकवतो. अवेअरनेस, जसं मी तुम्हाला 8 डे 8 डे तुम्हाला आता हे देणार आहेत ना, तर ही एक लेवल सुरू करण्यापूर्वी 0 लेवल शिकवलीच पाहिजे, किंवा ही तिसरी लेवल सुरू करण्यापूर्वी झिरो लेवल शिकवलीच पाहिजे. इकडे लक्ष द्या, इथं अजून तुम्ही नंतर नंतर लिहून घ्या. हे बघा, 0 लेवल ही प्रत्येकासाठी आहे, पण तुम्ही एक तर प्रोफेशनल घेऊ शकतात किंवा सोशली घेऊ शकतात. तर तुम्हाला असं वाटलं की माझ्या गावात, माझ्या स्कूलमध्ये मला हजारो विद्यार्थ्यांना फुकट शिकवायचंय, तर संस्था तुम्हाला लेवल 0 फुकट शिकायला परमिशन देते. म्हणजे त्याच्यासाठी कुठलंही टूलची गरज नसते, बुकची गरज नसते, रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. पण आता ॲपमध्ये आपण रजिस्ट्रेशन आणतोय, तिथं तुम्हाला 30 रुपये भरून 6 महिने अनलिमिटेड प्रॅक्टिस पेपर मुलांना त्या ॲपमध्ये मिळणार आहेत. ते पण आपण तेच आपलं रजिस्ट्रेशन असतं की मुलाने 30 रुपये संस्थेला पे करायचे शिक्षकांच्या मार्फत, त्याने रजिस्टर व्हायचं, त्याला प्रत्येक लेवलचे 6 महिन्यापर्यंत अनलिमिटेड प्रॅक्टिस पेपर भेटतात. मग याच्यासाठी बुक्स पण आहेत, फिजिकल पेपर पण असतो, ऑनलाईन पेपर पण असतो, सर्व पद्धतीचे जेवढं मुलं प्रॅक्टिस करतील, थकतील एवढं मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. पुन्हा परत सांगतो, लहान मुलांना जर उमजत नसेल, जे मी तुम्हाला आता 8 दिवसात शिकवणार आहे ते सर्व त्यात सांगणार आहे, तर लेवल 0 लहान मुलांसाठी असते, पण त्याच्याबरोबर बुक पण असतं लेवल 0चं. ते मी टीचर ट्रेनिंगच्या वेळेस देत नाही तुम्हाला. तुम्हाला जेव्हा वाटलं अबॅकसचे बुक पाहिजे, तर पुढच्या 3-4 दिवसात मी तुम्हाला, तुमचं आपलं उद्या परवा ठरलं की तुम्हाला जर पाहिजे असतील अबॅकसचे बुक, किट पाहिजे असेल, तर ते पण मी डिस्पॅच करून देईल. उद्या परवापासून मी तुम्हाला पाठवायला सुरुवात करून देईल. तुम्ही म्हटलात उद्याच्या क्लासमध्ये आपण तो निर्णय घेऊ, तुम्ही म्हटलात हो आम्हाला पाहिजे, तर लगेच आपल्याकडे उद्या परवापासून लागल्यास ते पण मी डिस्पॅच करून देईल. म्हणजे ज्या बाहेरगावीच्या ताई असतील त्यांना ते भेटून जाईल, काय काळजी नका करू. लेवल 4 इकडे लक्ष द्या. आपण पहिले लेवल 4चं सर्टिफिकेशन करतो. उद्देश काय? का सर्वच ताईंना असं वाटतं की हे मला ना डिव्हिजन.